नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे Sheti Mitra Tushar या यूट्यूब चॅनलवर. आपल्याला मका पिकासाठी एक तणनाशक फवारणी घ्यायची आहे. बघू शकता आपली मका, या मकामध्ये काँग्रेस आणि थोडंफार फुलतण गवत झालेलं आहे. यासाठी आपण टेरॉक्स ट्रॅक्टर ब्रँडचा आणलेला आहे. हे मका पिकातील तणनाशक आहे. 1100 रुपयाला मिळते. टेरॉक्स हे इन्सेक्टिसाइड इंडिया या कंपनीचे आहे. यामध्ये आपण जे इतर कंपन्यांचे वापरतो मका पिकातील तणनाशक ते 1400 ते 1500 रुपयाला मिळते. हे आपल्याला फक्त 1100 रुपयाला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला इमोबॅक्टिन 5% हे अळीनाशक घ्यायचं आहे. हे तिन्ही आपण मका पिकासाठी घेऊ शकतो आणि अतिशय रिझल्ट हा उत्तम प्रकारे येतो. आणि दोन्ही कंपन्यांमध्ये कोणताही असा बदल नाही. दोन्ही तुम्ही जे 1400 रुपयाला घेतात तेच घटक या औषधामध्ये आहे आणि तुम्ही 400 ते 500 रुपयाची बचत करू शकता. तसाच रिझल्ट येईल.